नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. अशीच एका क्रीडा विश्वातील एक खुशखबर घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकी कोणती बातमी आहे क्रीडा विश्वातील ही, तर 16व्या आशियाई शूटिंग अजिंक्यपद स्पर्धा कझाकिस्तान या शहरामध्ये सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेची सुरुवात 16 ऑगस्ट 2025 ते 30 ऑगस्ट 2025पर्यंत ही स्पर्धा कझाकिस्तान या शहरामध्ये रंगणार आहे. ही स्पर्धा मुख्य कझाकिस्तान शहरामध्येच रंगणार असून एकूण या स्पर्धेमध्ये शूटिंगची स्पर्धा आहे, रायफल शूटिंगची स्पर्धा. यामध्ये एकूण 27 देश सहभागी झालेले आहेत. एकूण खेळाडूंची संख्या ही 748 आहे. तसेच भारतीय खेळाडू एकूण 164 सहभागी झालेले आहेत. यात ज्युनियर, सिनियर, पुरुष आणि महिला असे एकूण 164 खेळाडू भारतीय संघाची टीम यामध्ये दाखल झालेली आहे. या स्पर्धेमध्ये पहिले वहिलं सुवर्णपदक भारताच्या अनंत सिंग नरुकाने मिळवले असून अभिनव शॉ याने देखील सुवर्णपदक जिंकून भारतीयांचा मान, तिरंगा उंच फडकवलेला आहे. कझाकिस्तानमध्ये भारतीय तिरंगा फडकवलेला असून भारताने आत्तापर्यंत या स्पर्धेमध्ये 26 पदके जिंकलेली आहेत. त्यामध्ये 14 सुवर्ण, 6 रौप्य आणि 6 कांस्य अशी भारताची आत्तापर्यंतची कामगिरी झालेली आहे. या सर्व खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन आणि असेच उत्तमोत्तम कामगिरी देशासाठी करत राहा आणि भारताचा तिरंगा हा साता समुद्रापार देखील फडकावा, हीच तुम्हाला या कामगिरीनिमित्त सदिच्छा. धन्यवाद. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच क्रीडा क्षेत्रातील नवीन नवीन अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर पाहायला मिळेल. आपला यूट्यूब चॅनल हा क्रीडा विषयक संबंधी तसेच MPSC, UPSC, गट सेवा क, गट ब, गट ड सेवा, सरळ सेवा, आरोग्यसेवक, शिक्षक भरती तसेच CTET, TET या स्पर्धा परीक्षांचा उपयुक्त असे माहिती देणारा यूट्यूब चॅनल आहे. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.